Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावातून बांगलादेशींनी काढले बनावट भारतीय पासपोर्ट, चार जणांवर गुन्हा, एस पी घारगेंची कारवाई. दोन हजार अठरामध्ये शेवगावात वास्तव्य, दोन हजार पंचवीसमध्ये पर्दाफाश, बनावट पासपोर्ट प्रकरण उघड. शेवगाव शहरातून बांगलादेशी नागरिकांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीय पासपोर्ट काढल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चार बांगलादेशी नागरिकांविरोधात शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्षेत्रीय पासपोर्ट कार्यालय पुणे यांच्या सूचनेनंतर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशाने सखोल चौकशी करण्यात आली. चौकशीत या चारही इसमांकडे भारतीय नागरिकत्वाचा कोणताही वैध पुरावा नसल्याचे निष्पन्न झाले. सन दोन हजार अठरामध्ये शेवगावात वास्तव्य करून बनावट पत्ता व कागदपत्रे सादर करत त्यांनी पासपोर्ट मिळवल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांसह पासपोर्ट कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.